जय शिवराय. काही पत्रकार लोक जी मला तरी वाटतं पेड आहेत, अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित करतायत की हर्षवर्धन जाधव थांबले की काय निवडणुकीमध्ये. मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही जो संदर्भ देताय की आठ एप्रिल पासून नवीन फेसबुक पेजवर पोस्ट नाही आहे आणि म्हणून निष्कर्ष काढताय की मी थांबलोय, तर हा पूर्णपणाने चुकीचा प्रकार आहे. का? कारण की माझं पेज हॅक झालंय आणि पेज कोणाचं हॅक होतं? ज्याचं जबरदस्तपणे पेज चालतं आणि निवडणुकीमध्ये हे जर पेज चाललं तर आपला कार्यक्रम लागेल, ही जी भीती ज्यांना वाटते ना, ते लोक हे पेज हॅक करतात. देशात सगळ्यांना माहिती आहे की आता हे असले थोतांड कोणाची चाललेली आहेत. पेज हॅक करणं, फोन हॅक करणं, लोकांना ब्लॅकमेल करणं, लफडी करणं, भानगडी करणं, चोरीचे डाव खेळणं, रडतीचे डाव खेळणं. ज्याच्या पायाखालची वाळू घसरायला लागली की तो असंच करतो, पेपरवाल्यांना पैसे द्यायचे द्यायचे आणि चुकीच्या बातम्या छापून आणायच्या. हे धंदे हेच लोक करतात. त्यामुळे आम्ही ह्याला प्रतिकार आमच्या पद्धतीने जेवढा होईल तेवढा आम्ही करणारच आहोत. मी सर्वसामान्य एक गोष्ट सांगतो पुन्हा एकदा की उत्कर्षाचे मार्ग आपले त्यावेळेलाच मोकळे होतील ज्यावेळेला आपण स्वतः ते निवडू. जे पालकमंत्री आहेत आणि जे विहिरीसाठी साठ साठ हजार रुपये घेतात ते काही करू शकत नाहीत. जे वीस वीस वर्ष खासदार आहेत आणि आपल्याला साधा रस्ता देऊ शकला शकले नाहीत ते काही करू शकत नाहीत. जे पाच वर्षापासून खासदार आहेत यांनी रमजानच्या महिन्यामध्ये सुद्धा मुस्लिम लोकांनाही पाणी पाजलं नाही, ते काही करू शकत नाहीत. आणि अशा पद्धतीच्या या गोट्यांना घेऊन काय करणार काय आपण दगड गोट्यांना? म्हणून आपल्याला आपल्या उत्कर्षाचे मार्ग मोकळे करायचे असतील तर टीव्ही समोरील बटन दाबावं लागेल आणि आपल्या उत्कर्षाचे मार्ग मोकळे करावे लागतील. आज हेच आपले मार्ग आहेत. आणि खरी गोष्ट सांगतो, प्रचंड प्रतिसाद या सगळ्या गोष्टींना ग्रामीण भागातून मला मिळतोय, शहरी भागातून मिळतोय. वाटेल तितक्या सभा दररोज चालू आहेत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद या ठिकाणी आहे. त्यामुळे निवडून येणार, उरणार आणि पुरणार फक्त हर्षवर्धन जाधवच. दिशारी टीव्ही जबरदस्तपणे पुन्हा एकदा सगळ्यांनी कामाला लागा आणि जिंका. धन्यवाद.